पुणेकर म्हटलं की खवय्ये हे आलेच आणि सामर्थ्य भेळची एक शाखा खास चोखंदर खवय्ये जे पुणेकर आहेत त्या पुणेकरांसाठी हिंजवडीमध्ये एक शाखा आहे आणि ही दुसरी शाखा आता मावळमध्ये सोमाटणे फाट्याजवळ ही शाखा नवीन ओपन केलेली आहे. आणि या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर इथे उपस्थित आहेत. माझ्याबरोबर आहेत मंगेश काका ढोरे. काका, काय बोलाल या म्हणजे दुसरी शाखा म्हणजे वर्षभरातच त्यांनी ओपन केलेली आहे?
आमच्या कुटुंबातील एक धाडसी हा जो मुलगा आहे आमचा, हे म्हणजे गोदू ढोरे यांचं हे घराणं आणि ही मंडळी अतिशय व्यवसायामध्ये चोख आहेत आणि त्यांच्याबद्दल आमच्या ढोरे कुटुंबियांना आणि ढोरे कुटुंबियाकडून त्यांच्या नवीन व्यवसायाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. अलीकडं हल्ली खवय्यांची जसं यांनी सांगितलं की आता मावळ तालुका हा पुण्यासारखा होतो आहे हळूहळू आणि अनेक प्रकारचे ब्रँड ह्या इथं भागामध्ये येत आहेत, पण यांची चव बऱ्याचशा लोकांना माहिती आहे आणि हा ब्रँडही उत्तम आहे. आम्ही सगळे त्यांच्या नवीन उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
इथे शुभेच्छा देण्यासाठी मयूरजी ढोरे पण आलेले आहेत. काय बोलाल दादा?
आमचे बंधू महेश ढोरे आणि योगेश ढोरे यांच्या माध्यमातून या सोमाटणे फाटा परिसरामध्ये आज श्री सामर्थ्य मिसळ या नावाने एक खवय्यांसाठी एक छानसं हॉटेल सुरू होत आहे. आणि सोमाटणे फाटा मावळ तालुका हा परिसर हा खूप जास्त डेव्हलपमेंटचा एरिया आता आहे. आणि हे सगळं पाहून जर आपण हा पाहिलं तर एक्सप्रेसवेच्या लगत हे लोकेशन आहे. म्हणजे मुंबई आणि पुणे यातून जे पर्यटक फिरायला जातात ते सगळेजण सोमाटणे फाट्यावरनं ये जा करत असतात आणि हे लोकेशन अतिशय उत्तम आहे, सर्वांसाठी कन्व्हिनियंट आहे. म्हणजे पुण्यापासून आणि लोणावळ्यापासून हा सेंटर पॉईंट आहे. या ठिकाणी पार्किंगची पण भव्य व्यवस्था आपण पाहत आहात. खूप चांगल्या पद्धतीने हॉटेलची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करतो, एकदा तरी आपण या हॉटेलच्या मिसळची चव चाखावी अशी विनंती.
वर्षभरात दुसरी शाखा काय वाटतं म्हणजे?
हिंजवडी या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये एक वर्षभरापूर्वी आपण एक पहिली शाखा जी आपल्या चालू केली होती, तिथल्या IT पार्कमधल्या सर्व लोकांना त्यांनी जिथे काही आपल्याकडे खायला यायचे ते मला सांगायचे की आम्हाला मुंबई पुणे प्रवास करत असताना हायवेला तुमची एखादी शाखा हवी आहे, यासाठी आपण हे स्थळ निवडलं आणि इथे आता आपण नवीन व्यवसायाला आजपासून सुरुवात करत आहोत.
हे काय काय आयटम्स काय काय ठेवणार आहेत?
आपण इथं मिसळ, भेळ, पावभाजी किंवा इथं लोकल जे आता हॉस्पिटल असल्यामुळे खूप स्टाफ वगैरे आहे, त्यांच्यासाठी चपाती भाजी, राईस प्लेट आपण चालू करत आहोत.
अस्सल चवीची मिसळ जर खायची असेल तर आपण सोमाटणे फाट्याला जरूर यावं असं मीही TIMES OF PUNEच्या माध्यमातून आवाहन करतो. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.